मित्रांनो, sukhmhanjenakkikayasta या मालिकेच्या आजच्या भागामध्ये गौरीचा शालिनी व देवकीवरील छळ पाहून मल्हार तिला आता तरी दोघींना जेवू दे की असं बोलतो. त्यावर Gauri मल्हारला ऐ शिंकाळलेल्या, मघाशी तर दोघींना पण उपाशी राहू दे असं म्हणाला होतास ना, म्हणून खोटं सांगते. तेव्हा ते ऐकून शालिनी मल्हारकडे खूप रागाने पाहते. तेव्हा Gauri उपकार समज की माझे जेवण झाल्यानंतर मी त्या दोघींना पण वाढणार आहे असं मल्हारला सांगते. त्यानंतर Gauri रागाने शालिनीला पाहत काय बसलीस, भाजी वाढ की असं सांगते. तेव्हा शालिनी मुकाट्याने गौरीला भाजी वाढते. त्यानंतर Gauri सुगंधीला तुझी लेक कुठे आहे असं चिडवतच विचारते. तेव्हा सुगंधी गौरीला तिला जेवायची इच्छा नाही म्हणून सांगते. तेव्हा ते ऐकून दादा सुगंधीला असे कसे चालेल, त्यांच्या पोटात तर बाळ आहे ना, त्या बाळासाठी तरी त्यांना जेवावेच लागेल असं बोलतात. तेव्हा Devaki चान्स मारत दादांना आता आम्हाला पण जेवावे लागेल असं बोलते. त्यावर Gauri रागाने देवकीला तुमच्या पोटात बाळ आहे का असा प्रश्न करते. तेव्हा बाळ नाही परंतु पोटात कळ येत आहे असं Devaki वैतागानेच बोलते. तेव्हा माई दादा खूप हसतात. तेव्हा Gauri Devaki शालिनीला सर्वांचे उरकल्यानंतर जे उरेल ते तुम्ही खायचे असं सांगते व अजूनच त्रास देण्याचा प्रयत्न करत असते व मी माझ्या वेळेनुसार हळूहळू निवांत जेवणार असं Gauri दोघींना सांगते. तेव्हा शालिनी डोक्यालाच हात लावते. उदय पुन्हा माईंना गौरीबद्दल तक्रार करतो. तेव्हा माई उदयला आता आपल्या हातात काही पण नाही, यांच्या हातून खूप मोठी चूक झाली, तू व्हिडिओ पाहिला ना असा प्रश्न करत अजूनच मजाक घेतात. त्यानंतर एक एक जण जेवण झाले असे म्हणत लगेच तिथून निघून जातात. फक्त एकटी गौरीच तिथे राहते. तेव्हा Devaki शालिनी आता तरी आम्ही जेवायला बसायचे का असं विचारतात व लगेच खुर्चीवर बसतात. तेव्हा Gauri अम्माला आधी तुम्ही जेवायचे मग या दोघी जेवतील असं सांगते. तेव्हा त्या दोघींना मोठा धक्काच बसतो. तेव्हा अम्मा गौरीला फक्त एका माणसाचे जेवण शिल्लक आहे असं बोलते. परंतु Gauri तिचं काही ऐकत नाही व अम्माला जेवायला बसा असं सांगते. तेव्हा Devaki धक्क्याने मग आमचे काय ते विचारते. तर तेव्हा Gauri मी तुम्हा दोघींना योग्य ते व योग्य त्या ठिकाणी जेवायला वाढणार असं सांगते. तर इकडे सुगंधी मानसीला आता तू एकटी नाही, तुझ्या पोटात बाळ आहे, उठ, तुला आता उपाशी राहता येणार नाही असं सांगते. तेव्हा मानसी रडत रडत त्या सगळ्यांच्या मुळाशी तर तेच आहे असं सांगते.
तेव्हा सुगंधी मानसीला त्या तोतया गौरीमुळे सर्व घोळ झाला, नाहीतर तुझे व जयदीपचे लग्न झाले असते, परंतु मी हार मानणार नाही असं सांगते. तेव्हा आपण फसलो गं असं म्हणत मानसी मला त्या जयदीपशी लग्न करायचे नाही अन मला हे मूल पण नको आहे असं सांगतच तिथून जाऊ लागते. तेव्हा सुगंधी धक्क्याने तू हे काय बडबडत आहेस असं मानसीला विचारते. तेव्हा मी ॲबॉर्शन करणार आहे असं मानसी सुगंधीला सांगते. तेव्हा सुगंधी लगेच दरवाजा बंद करते व तू खुळी झालीस का असं मानसीला विचारते. त्यावर मानसी मी आधी खुळी होते परंतु आता मी शहाणी झाली आहे असं सांगते. तेव्हा सुगंधी खूप मोठ्याने रडते व मानसीला असे काही करायचे नाही, मी आहे ना असं धीर देत सांगते. तर दुसरीकडे गौरीला शालिनीने लहानपणी तिचा केलेला छळ डोळ्यासमोर येतो. तेव्हा Gauri शालिनी व देवकीसाठी दोन ताटे करून घेऊन जाते. तेव्हा देवकी शालिनी भुकेने खूप कासावीस झालेल्या असतात. तेव्हा ते ताटे पाहून शालिनी देवकीला गौरीचा आत्मा तर हिच्यात घुसला नाही ना, आपण तिला पण याच थाळीत जेवायला द्यायचो असं गुपचूप विचारते. तेव्हा देवकी होकार देते व गौरीला काय गं जेवण तर संपले होते ना, मग हे कुठून आले असं विचारते. तर तेव्हा Gauri हे कालचे जेवण आहे असं सांगते. तेव्हा शालिनी वैतागाने मी शिळे अन्न खात नाही असं गौरीला सांगते. त्यावर Gauri तिला अजून एक गाल शिल्लक आहे, जेवायचे तर जेव कारण अजून खूप कामे बाकी आहेत असं बोलते. तेव्हा देवकी मुकाट्याने ताट घेते व गुपचूप जेवू लागते. तेव्हा शालिनी पण नाईलाजाने तेच खाऊ लागते. तर Gauri शाबास म्हणत तिथून उठते व खुर्चीवर जाऊन बसते. तर तेव्हा जेवण झाल्यानंतर देवकी शालिनी बाहेर फिरायला येतात. तेव्हा Gauri त्या दोघींना अडवते व आपण शतपावली करू परंतु तुम्ही मला चप्पल घालायची असं काम देते. तेव्हा शालिनी तुझे खूप झाले, आम्ही तुला का चपला घालायच्या असा प्रश्न करते. तेव्हा Gauri रागाने शालिनीला जर चपला घातल्या नाही तर त्याच चपलेचा ठसा तुझ्या गालावर उठेल असं सांगते. तेव्हा देवकी घाबरत चपला घेऊन येते. तेव्हा Gauri त्या चपला देवकीला शालिनीकडे देण्यासाठी सांगते. तेव्हा ते पाहून शालिनीला खूप राग येतो. तेव्हा Gauri शालिनीच्या अंगावर पाय ठेवते. तेव्हा शालिनी मुकाट्याने एक चप्पल घालते. तेव्हा Gauri शालिनीला दुसरा काय तुझा आमदार बाप घालणार का असं विचारते व दुसरा पाय पुढे करते. तेव्हा शालिनी मुकाट्याने गौरीला स्वतःच्या हाताने चप्पल घालून देते. तेव्हा आता तरी शतपावली सुरू करायची ना असं देवकी गौरीला विचारते. तेव्हा Gauri होकार देत त्या दोघींना त्यांच्या पायातल्या चपला काढण्यासाठी सांगते. तेव्हा दोघीही मुकाट्याने आपापल्या चपला काढतात. तेव्हा Gauri स्टाईलमध्ये गॉगल घालते व आता शतपावली करूयात असं सांगते व दोघींना तिच्या पाठीमागे येण्यासाठी सांगते. तेव्हा दोघीही उन्हामध्ये येतात. तेव्हा दोघींचे पाय भाजल्यामुळे खूप हाल होत असतात.
तेव्हा Gauri दोघींना खूप थकवते. त्यानंतर काही वेळाने Gauri दोघींना पण आता शतपावली झाली, आता मी शांतपणे झोपणार असं सांगते. ते ऐकून तर Devaki Shalini कोमात जातात. तर दुसरीकडे शेखर जयदीपला तुमच्या कपाळाला काय झाले ते विचारतो. तेव्हा हा शालिनी व Devaki वहिनीचा प्रताप आहे, त्यांनी माझ्या पायाला दोरी बांधून ठेवली होती असं जयदीप सांगतो. तेव्हा ते ऐकून शेखर चिडतो व या दोघींना आता काय बोलावे, एक वेळेस कुत्र्याचे शेपूट सरळ होईल परंतु या दोघी सरळ होणार नाही असं सांगतो. तर तेव्हा जयदीप शेखरला मला असं वाटतंय की हे सर्व त्या दोघींनी गौरीसारख्या दिसणाऱ्या त्या मुलीच्या सांगण्यावरून केले असावे, कारण मल्हारदादाला पण त्या मुलीचाच आवाज आला होता. जोपर्यंत ती मुलगी या घरातून बाहेर निघत नाही तोपर्यंत आपल्या घराचे काही खरे नाही असे जयदीप बोलतो. तेव्हा शेखर ती मुलगी ती मुलगी असं काय लावलंय, त्या आपल्या गौराबाईच आहे असं जयदीपला सांगतो. परंतु जयदीप त्याचं काही ऐकत नाही व आपण उद्या जंगलात जाऊन गौरीला शोधू असं शेखरला बोलतो. त्यानंतर Devaki गौरीचे डोके दाबते तर शालिनी गौरीचे पाय दाबते. तेव्हा Gauri मनसोक्त आनंद घेते. तुम्ही दोघी अशीच माझी सेवा करा, तुम्हा दोघींना स्वर्ग मिळेल असं म्हणत Gauri झोपी जाते. त्यानंतर शालिनी आता ताजे खाऊ चल असं देवकीला सांगते. तेव्हा Devaki नको जाऊ बाई, ही उठली तर आपल्याला डबल शिक्षा देईल असं भीतीनेच बोलते. तेव्हा शालिनी गौरीची हीच शिक्षा मला बंद करायची आहे, आपण माईंकडे जाऊ असं देवकीला सांगते. तेव्हा Devaki होकार देत तयार होते. दोघी पण गुपचूप जाऊ लागतात, परंतु गौरीच्या बोटाला देवकीचा पदर अडकलेला असतो. तेव्हा Devaki खूप घाबरते. त्यानंतर दोघीही बाहेर पडतात तर Gauri लगेच जागी होते. पुढील भागामध्ये सुगंधी धावत धावत मानसीला माईंकडे घेऊन येते व भीतीने ही काय बोलत आहे ते पहा असं माईंना सांगते. तर तेव्हा मानसी माईंना मी माझ्या पोटातील बाळ पाडायचा निर्णय घेतला आहे असं सांगते. ते ऐकून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा शालिनी मानसीला सर्वांसमोर तुला वेड लागले का, इथे मी काय स्वप्न रंगवून बसले होते असं विचारते. ते ऐकून माई गौरीला मोठा धक्का बसतो. त्या शालिनीला रंगेहात.